रॉयल जी पी एस तुमचा मार्ग आमची जबाबदारी जी पी एस चे फायदे गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते गाडीचा स्पीड किती आहे ते समजते गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो जी पी एस वर बारा महिन्यांची गॅरंटी एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असं सॉफ्टवेअर जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते स्कूल बस तसेच ट्रॅवल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील जाणार नाही गाडी चोरीला फक्त एक कॉल करा अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारी नाईन झिरो नाईन सिक्स सेवन फाय सेवन फाय डबल फोर गणेश धाबेकर डबल सेवन सेवन फाय एट नाईन सेवन झिरो सेवन थ्री पुण्यात कुख्यात गुंड निलेश घायवळ टोळीतील गुंडांनी एका व्यक्तीवर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय गाडीला साईड न दिल्याच्या किरकोळ कारणावरून कोथरूड भागात मुठेश्वर मित्र मंडळासमोर मध्यरात्री ही घटना घडली आहे प्रकाश धुमाळ असे या घटनेतील गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे सध्या त्याच्यावर कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत या घटनेत अजून एकावर कोयत्याने हल्ला केल्याचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान कुतूडपुल्टूच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे यातील जोखमी आहे ज्याला ती गोळी लागलेली आहे तो प्रकाश दुमाळ नावाचा व्यक्ती आहे मूळ राहणारा डांगे चौक पिंपरीच्या हद्दीमधला आहे तो या ठिकाणी चिप नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते, ते काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे त्या ठिकाणी पाठिको आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कुथूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत म्हणजे संशयित आरोपी त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे तो आउट ऑफ डेंजर आहे त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेला आहे या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सहा लोक आणि त्याच्यासोबत काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मान्यावरती तो एक त्या जो जखमी आहे फिरेदी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला अशा दोन घटना Uh, काल रात्री uh, दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने uh, ह्या लोकांनी लो केलेल्या आहेत प्राथमिक हे सर्व uh, माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवेळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे याच्यामध्ये प्राथमिक याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत तीन सात विथ आर्म्स आहे बाकीचे सेक्शन याच्यामध्ये लावलेले आहेत हे सगळे चार जण जे अटक यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांचे असे की हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाह्य भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळ गँग नावाचे निलेश त्याचे सर्व सांगतात ह्या गांगचे सर्व मेंबर आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत काही तीनशे सातशे प्रकार आहेत आणि हे त्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीचे रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत त्याच वर्षी याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ते ऍक्टिव्ह राहतात परंतु हे जे जखमी आहे त्यांच्याशी यांचा काही तसा काही संबंध नव्हता किंवा त्यांच्या पूर्वीची काही गुन्हेगारी पण त्यांचा काही वाद पण नव्हता बरोबर त्यांनीच केले त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनीच ती घटना केलेली आहे याच्यामध्ये आपण तीनशे सातशे आणि बाकी दाखल केले दोन्ही घटनेतले आरोपी हे सर्वच आहेत एक याच्यामध्ये जे आहेत त्याचं नाव आहे वैभव साठे म्हणण्याचं नाव आहे श्रीकृष्णनगर कारण तेच आहे की रस्ते हे रस्त्यामध्ये उभे होते प्रशांत प्रकाश धुमाळ आणि वैभव साठे आणि आम्ही इथले बाह्य आहोत म्हणून आधी या धुमाळ यांच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर हे एकंदर याचा उद्देश आहे त्या ठिकाणी दहशत निर्माण करणे आणि घटना तसंच आहे का तुम्ही सांगा की धुमाळ यांच्यावर पुन्हा हे पुढे पळाले का हे जे साठे आहेत वैभव नाही नाही वैभव साठी घटना वेगळी आहे हे जी पहिला प्रकार फायरिंग झाला याच्यामध्ये प्रकार वेगळा दुसरा प्रकार झालेला प्रकार पूर्णतः वेगळा आहे म्हणजे साठी आणि प्रकाश यांचा काही त्यांचा काही संबंध नाही हे त्या सागर कॉलनी मध्ये राहण्यात आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते डांगेच या ठिकाणी राहणार सागर कॉलनी मध्ये आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरपी आमच्याकडे निष्पन्न झाले जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये बाकीच्या ज्या आरोपी तुम्ही सांगताय त्याच्यावर त्याचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट रोल आहे का याच्यामध्ये तपास करत आहेत या कुठे काय करत होती ती का होते काय करत होती जेव्हा त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्या ठिकाणी 8:30 च्या दरम्यान त्या ठिकाणी तिथो होते साहब कलर हल्ला करून तिकडे गेले तिकडे गेले आणि ते ते सामान्य नागरिक आहे सामान्य नागरिक कुठली पार्श्वभूमीने आणि इतला जो आरोपी आहे त्याला त्याच भागात राहिलेला आहे त्याच्यामुळं तो प्रकार झाल्यानंतर याच्यामध्ये मयूर कुंबरे म्हणून आहे त्यांनी ही घटना केली आहे त्याच्यासोबत बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे मयंक व्यास रोहित आखाडे आनंद चांदलेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत त्याचा अजून रोल त्यांचा निष्पन्न होत आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये वर्कआउट करत आहे था था। हो सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही घेतले निलेश घायवळ याच्या संदर्भात सर्व आरोपींची नाव आहेत माहिती अशी मिळते किती काही त्यांचं पण दारू सेवन केलं होतं आणि प्राथमिक दृष्ट्या समोर येते परंतु आम्ही व्हेरीफाय करत आहेत आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चायनीज चौकाच्या प्लेकर तिकडे गेले होते तर येता असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांची मित्राला ड्रॉप केल्यानंतर हे मागून आले त्या ठिकाणी आणि तिथं त्यांची ही घटना झालेली आहे जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस हे परत सगळ्या तिकडे त्यांच्या सागर पल्लीकडे गेले त्यावेळेस त्यांचं तिथं आहे तो दुसरा फिर्यादी सागर त्या ठिकाणी तो राहणार राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसून दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतो परंतु जी घटना ज्याच्यावरती फायरिंग झालेली आहे पहिल्यांदी घटना झालेली त्याच्यामुळे त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्या शिवाय वैर काय असं बिलकुल प्रथम दर्शन तरी वाटत नाही सगळे मुख्यातले आरोपी आहेत त्यांच्याकडे कोयते येतात पिस्तूल येतात आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या जवळ घटना घडते की पोलिसांचा अपयश नाही का त्यांच्यावरती रेकॉर्ड वगैरे गुन्हे असतील अशा पद्धतीनं पिस्तूल वापरणं किंवा असे साहित्य कुठून येतात पोलिसांचा अपयश आहे असं वाटत असं असं बिलकुल मत नाही कारण यांच्यावरती सर्वांचं आपल्या पोलीस स्टेशनचं यांचं चेकिंग राहतं यांचा वाच होतो यांच्या पूर्वीच्या पण प्रिव्हेंटॅक्शन झालेल्या आहेत आणि कंटिन्यूस यांच्यामध्ये कुठलंही तक्रार आली तर पोलीस त्याच्यामध्ये ॲक्शन घेते आता ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच त्या ठिकाणी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई जी आहे ती तत्काळ सुरू करून बाकी आता आरोपी काही आपल्या याच्यामध्ये आहेत इंटरोगेशन मध्ये आहेत आणि त्याचं बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची याच्यामध्ये कारवाई आम्ही करत आहोत नदी सगळी आहे का त्यांचे सदस्य असतात फिरतात कोयते घेतात बंदुटी घेतात सर्व फायरिंग होते कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणता याच्यामध्ये कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही कायदा सर्वोच्च आहे याच्यामध्ये कुणी जर का कायदा हातात घेण्याचा किंवा मी काही या भागातले अमुक आहे तमुक आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसवल्याशिवाय पोलीस राहणार नाही किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे सर्व ज्या बाकी काय टोळ्या जर आम्ही तुम्ही सांगतायत त्याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार या ठिकाणी काम करतो दोन टोळ्या आहेत म्हणजे गजानन मारणे आणि तर सांधे प्रकार घडलेला आहे आता हा प्रकार तर याच्या अशा घटना घडू नये यासाठी काय नेमकं पोलिसांकडून केलं जाणार या दोन डोळ्यां संदर्भात आता याच्यामध्ये जे पहिले तुम्ही सांगितलं गजानन मारणे हे सर्व पूर्ण पूर्ण रडीवरती मोका लावले ते सर्व आरोपी आतमध्ये आता याच्यामध्ये सुद्धा हे हा जो प्रकार झाला आहे रात्री याच्यामध्ये सुद्धा पोलीस जी कठोरातले कठोर कारवाई त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काम केलं तुम्हाला दिसेल तुम्हाला मी सांगितलं की जे जे आहेत प्रत्यक्ष असतील अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा रोल निष्पन्न होईल कुणालाही प्लिअर केले जाणार नाही महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला, न्यू ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा